बाहेरच्या राज्यामध्ये आपला महाराष्ट्रीयन पारंपरिक लुक तयार करून त्यामध्ये नंबर मिळवणं म्हणजे खूप अशी अभिमानाची गोष्ट असते. मला तरी वाटतं ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि मी ना तिसऱ्यांदा आता ह्या याच्यामध्ये पार्टिसिपेट केलंय आणि तिसऱ्यांदा पण माझा नंबर आलेलाच आहे. तर मी जेव्हा दोनदा पार्टिसिपेट केलं होतं, एकदा बँगलोरला आणि एकदा म्हणजे जम्मूलाच केलं होतं, तर तेव्हा नऊवारी साडी नेसली होती. पण तेच ते नको म्हणून मी ह्या वेळेस ना साधी अशी पैठणी आणि साधाच लुक केलेला होता. तरी देखील माझा इथं दुसरा नंबर आलेला होता. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी मेकअप केलेला आहे. जास्त मेकअप वगैरे देखील मला जमत नाही. आपला जसा रोजचा असतो, फक्त त्यापेक्षा थोडासा वेगळा लिपस्टिक वगैरे, नथ वगैरे घालून, आपले पारंपरिक जे दागिने आहेत ते घालून मी इथं माझा सिंपल असा लुक क्रिएट केलेला आहे. आणि आता निघालेलो आहेत आम्ही फॅमिली वेलफेअरला. तर आज आमच्या युनिटमध्ये होतं फॅमिली वेलफेअर आणि त्यामध्ये तीन प्रकारचे कार्यक्रम ठेवलेले होते. एक मेहंदी कॉम्पिटिशन होतं, एक हेअरस्टाईल कॉम्पिटिशन आणि एक पारंपरिक लुकचं कॉम्पिटिशन होतं. तर मी पारंपरिक लुकमध्ये पार्टिसिपेट केलेलं होतं आणि एक मराठी ताई ज्या माझ्या हातावर मेहंदी काढतायत, त्यांनी मेहंदीमध्ये त्यांचा पण दुसरा नंबर आला आणि माझा पण दुसरा नंबर आला. आणि पारंपरिक लुकमध्ये ना बंगाली पारंपरिक लुकचा पहिला नंबर आला होता, माझा दुसरा आणि ओडिसाचा तिसरा. त्यानंतर घरी आलो तर हे बघा, हे गिफ्ट भेटलं होतं. मुलं इथं गिफ्ट खोलतायत. गिफ्टमध्ये ना छान असा मिठाई सेट भेटलेला होता.
डोलतया तुझ्याचसाठी जाव जिथं तिथं नाव ये तुझंच.